डॉक्टर APJ Abdul कलामचा एक प्रसंग मी वाचला होता की एका विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड होती आणि आपल्याला माहिती आहे की विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड ही राज्यपालांच्या मार्फत राष्ट्रपती करतात आणि नेमकी निवड दिल्लीत असल्यामुळे साहेब स्वतः येऊन बसले अशी खुर्ची टाकून. असा पॅनल बसलेला होता. इंटरव्ह्यूला येणारी माणसं ही मोठी माणसं, आता विद्यापीठाचा कुलगुरू म्हणजे काही छोटा माणूस नाही, वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर तिथे इंटरव्ह्यूला येत होते. सगळ्या इंटरव्ह्यू घेतल्या जात होत्या, त्याला प्रश्न विचारले जायचे. तो इंटरव्ह्यूवाला निघाला का कलाम साहेबांच्या बाजूला बसले होते, त्याला प्रत्येकाला एकच विचारायचे, तुझे आई वडील काय करतात? लोकांना कळे ना, अरे आपण विद्यापीठाचा कुलगुरू घेतोय आणि कलाम साहेब प्रत्येकाला एकच प्रश्न विचारतात, तुझे आई वडील काय करतात, त्याच्या आई वडिलांचा आपला काय संबंध आहे? सगळ्या इंटरव्ह्यू संपल्यावर पॅनलमधल्या एका साहेबांना प्रश्न विचारला की साहेब तुम्ही प्रत्येकाला एकच विचारता तुझे आई वडील काय करतात, आम्ही त्याचं व्यवस्थापन कौशल्य काय आहे, आम्ही त्याचं इतर क्षेत्रातलं ज्ञान काय आहे, हे सगळं तपासतोय, त्याच्या आईवडिलांचा आणि आपल्या विद्यापीठाचा काय संबंध आहे? त्यावेळेस APJ Abdul Kalam साहेबांनी हिंदीमध्ये दिलेलं उत्तर मी आपल्याला मराठीत सांगतो. कलाम साहेब असं म्हटले, काळजात अंडरलाईन करून ठेवा, कलाम साहेब असं म्हटले, ज्याला स्वतःचे आईवडील सांभाळता येत नाही तो विद्यापीठ काय सांभाळणार आहे? आता हे मला कुठं सापडलं? तुकोबांच्या गाथेत भरत दादा, की बायलीच्या गोता आवडीनं पोसी, माय बापा दवडून या, तुका म्हणे त्यांच्या थुंका तोंडावरी, जातो यमपुरी भोगवाया. तुकाराम महाराज तर म्हणतात तू तोंडावर थुका ज्याने आईबाप सांभाळले नाही त्याच्या. काय टोकाची भूमिका आहे. आणि मी तुम्हाला अजून एक सांगतो, मला तुम्ही पण प्रश्नाचं उत्तर आहे. मी जिथं जाईल तिथं मुलांना दोनच प्रश्न विचारतो. मी पोरांना विचारतो, तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमात जा आणि वृद्धाश्रमात गेल्यावर जी वयोवृद्ध तिथं आहे त्यांना दोन प्रश्न विचारा. पहिला प्रश्न विचारा, तुम्हाला मुलं बाळं आहेत का? त्यांचं उत्तर हो असेल तर त्यांना दुसरा प्रश्न विचारा, तुमचे मुलं शिकलेले की निरक्षर आहे? काय उत्तर आहे? कारण आम्ही सगळे ज्युनियर KG पासून तर अगदी विद्यापीठांपर्यंत प्रत्येक शिक्षक वर्गात गेला की फळ्यावर पहिला सुविचार लिहितो, शिकायचं, मोठं व्हायचं, नोकरी लागायचं, आईबापाला घराच्या बाहेर काढायचं. प्रत्येक शिक्षक एवढंच शिकवतो ना, दुसरं काही शिकवतो का? मला एक सांगा, माझ्याकडं 300 रुपये रोजाना एक माणूस कामाला येतो बागाची फवारणी करायला, द्राक्षाची फवारणी, 300 रुपये रोजाना. तर दिवसभर काम करतो, 5 वाजेपर्यंत मी त्याचा मालक असतो, 5ला तो माझा मालक असतो. बरं, खतरनाक प्राणी येते. 5ला तो मला म्हणतो सर 300 द्या. बरं, लय भारी माणूस येतो. 300 घेतला का तो एकदम हरिभक्त परायण माणूस आहे, संध्याकाळी कोरं पाणी पित नाही. ते 80-90 रुपयाला एक काहीतरी 250-300 काय 180 मिलीची भेटते, ती बाटली घेतो. त्याच्याबरोबर त्याला ते व्हिटॅमिन्स प्रोटीन लागतात संध्याकाळी, त्याचा डाएट प्लॅन येतो. ते 20-25 रुपयाचं ते घेतं. ते 300तून किती गेले? 100 गेले, बरोबर आहे. परत पुढे गेला की एक काळी पिशवी घेतो, त्याच्यामध्ये काही बटाटे वांगे तुम्हाला माहिती आहे, 100 रुपये, बरोबर? 200 गेले. मग ज्ञानोबाचे तुकोबाचे अभंग म्हणत म्हणत डोलत डोलत तो घरापर्यंत पोहोचतो. किती रुपये घेऊन जातो घरी दररोज? हा, किती रुपये घेऊन जातो? सगळ्या गावाला शिव्या, सगळ्या पाटलांना शिव्या, हं, सगळ्या गल्लीला शिव्या. तो आला का कळतं दिंडी आली. असा कलाकार आहे. अशी माणसं तुम्ही पण तुमच्या गावात पाहिले. पण 100 रुपये घरी मजुरी करणारा माणूस 100च रुपये घरी घेऊन जातो. पण या 100 रुपयात मला आईवडील सांभाळायला परवडत नाही, म्हणून आईवडील वृद्धाश्रमात नेऊन घातले. मला असा एखादा मजूर दाखवा. वृद्धाश्रमात आईवडिलांना नेऊन घालणारे कोण? आम्ही सातव्या वेतन आयोगावाले, S16 मधले, S20 मधले, S22 मधले, मेट्रिक्स मधले. मग आम्ही शिकलेले, आम्ही सुसंस्कृत का तो सुसंस्कृत? अख्ख्या गावाला शिवाय जाऊ द्या, पण तो आईवडील सांभाळतो, तो मला दुसरा तुकाराम वाटतो.